सोलापुरी चादरीची ऊब, जिभेवर रेंगाळणाऱ्या शेंगदाण्याच्या चटणीची चव आणि हुतात्म्यांचं शहर म्हणून ओळख असलेला आपला सोलापूर मतदारसंघ आणि या सोलापूरच्या विकासाला कारणीभूत ठरतोय तो आपला भारतीय जनता पक्ष.
त्यावेळेस कोट्यावधी रुपयाचा निधी, विकास निधी या भागात आणून या भागाचं काय.
सोलापूर, तुळजापूर, उस्मानाबाद या शहरांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्ग सुधारित रस्त्यांमुळे सोलापूर मतदारसंघाचा सुसाट वेगानं विकास होऊ लागलाय. भाजपनं राबवलेल्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या मतदारसंघातील अंतर्गत रस्ते सुधारले आणि इथल्या नागरिकांचा प्रवास सुखाचा झाला.
भरपूर काम केले रोडचे, ड्रेनेजचे, लाईटीचे भरपूर काम केले.
इतर रस्ते वगैरे लाईटीचं सगळं काम.
अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत सोलापूर रेल्वे स्टेशनची सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे स्टेशनवरील दुर्गंधी आणि अस्वच्छता नाहीशी झाली. भाजपच्या नेतृत्वात प्रस्तावित असलेल्या नागपूर गोवा शक्तीपीठ हायवेचा देखील इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. याशिवाय भाजपनं इथल्या तरुणांच्या भविष्याचा विचार केला आणि या मतदारसंघात कौशल्य विकास योजना राबवली. तसंच इथल्या तरुणांना व्यवसायासाठी लागणाऱ्या भांडवलात मदत व्हावी म्हणून मुद्रा लोनची सुविधा देण्यात आली. शासकीय योजनांचा थेट जनतेलाच लाभ व्हावा, कुठेही भ्रष्टाचार होऊ नये म्हणून भाजपनं सर्व नागरिकांचं जनधन खातं उघडून घेतलं आणि लोकांच्या खात्यात हक्काचे पैसे जमा होऊ लागले.
मोदी साहेबांनी जनधन योजनाचे खाते उघड काढून लाखो करोडो लोकांना ह्याच्यात जोडून आज प्रत्येक योजनेचा पैसा कुठलाही मध्यस्थी दलाल न होता डायरेक्ट जनतेच्या खात्यात पैसे पडतात.
प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून भाजपनं इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा विचार केला आणि कॅन्सर सारख्या गंभीर आजारांवर मोफत औषधोपचार मिळू लागले. PM आवास योजनेत तर आपला सोलापूर जिल्हा अग्रेसर ठरला, ज्या माध्यमातून येथील हजारो नागरिकांचं घराचं स्वप्न पूर्ण झालं.
परत आता हे घराचं पण आहे, ते पण करावलं, ते पण घरकुलचं.
या घरकुल योजनेबरोबरच ST प्रवासात सूट मिळाल्याने इथल्या वयोवृद्ध नागरिक आणि महिलांच्या प्रवास खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होऊ लागली आणि लाडकी बहीण योजनेमुळे इथल्या महिलांच्या घरखर्चाला हातभार मिळाला. भाजपने राबवलेली उज्ज्वला आणि अन्नपूर्णा योजनेमुळे महिलांना चुलीच्या धुरातून मुक्तता मिळाली आणि त्यांचं आरोग्य सुधारू लागलं.
महिला बाहेर पडायला लागल्यात, महिला सगळ्या कामं करतात, महिलांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण व्हायला लागल्यात. महिला बाहेर फिरून काम करतात, त्यामुळे सरकार खूप चांगलं आहे, आमच्या दृष्टीने तर खूप चांगलं आहे ते.
भाजपच्या विकासात्मक धोरणांमुळे सोलापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होऊ लागला.
येत्या काळात आपल्याला कोण सुखसोयी दिल्यात, समृद्धी दिल्यात, चांगल्या योजना आणल्यात.
ते सरकार पुढच्या अजून 10-15 वर्ष तर जाणार नाही सरकार, चांगली सरकार, सरकारला आम्ही सपोर्ट करतो.
करू विकासाची बात, देऊ भाजपला साथ.